राजकोट किल्ला पर्यटकांसाठी काही दिवस बंद राहणार आहे. चबुतराच्या बाजूच्या खचलेल्या भागाची डागडुजी करण्यात येते. सार्वजनिक बांधकाम विभागानं हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. मालवण राजकोट किल्ला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या चबुतराच्या सभोवताली पदपथाच्या आवश्यक दुरुस्तीसाठी आणि इतर अनुषंगिक कामे पूर्ण करण्यासाठी पूर्ण होईपर्यंत 22 जून पासून राजकोट किल्ला पर्यटकांसाठी बंद राहणार आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर. सुरेश, या संदर्भातला अधिकचा तपशील.
निश्चित प्रज्ञा, मालवण राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्याचा सभोवतालची जी पथदर्शक भाग आहे तर त्याची डागडुजी करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने हा मोठा निर्णय घेतला आहे. काल रविवारी 22 जून पासून पूर्ण जे चबुतऱ्याच्या बाजूचा जो भाग खचलेला आहे त्याचं काम पूर्ण होईपर्यंत पर्यटकांसाठी मात्र हा इथे बंदी घालण्यात आलेली आहे.
जी
आणि त्याचबरोबर या संदर्भात जो फलक आहे तोही राजकोट किल्ल्याच्या बाहेर लावण्यात आलेला आहे. एकंदर पाहिलं तर राजकोट किल्ल्यावर मोठ्या प्रमाणात पर्यटक हे येतात. त्याचबरोबर शिवप्रेमी हेही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं दर्शन घेण्यासाठी येतात. मात्र आता रविवारपासून हे जे काम आहे ते युद्ध पातळीवर सुरू झालेलं आहे आणि त्यामुळे पर्यटकांना आणि शिवप्रेमींना सध्या राजकोट किल्ल्यावर सार्वजनिक बांधकाम विभागाने बंदी घातली आहे.
जी
प्रज्ञा.
जी जी धन्यवाद सुरेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.